ही पूर्ण मशीन म्हणजे आता हे चालू आहे.
हां, हे चालू आहे, सध्या चालू आहे.
किती वेळ लागतो याला साधारणतः?
हे ना टायमावरती आहे. आता ह्या पीसला जवळजवळ दोन तास जातील, अडीच तास पण अड दोन अडीच तास जातील.
दोन त्याच्यामध्ये दोन अडीच तासामध्ये ही पूर्ण होईल.
हां. हो, रेडी होऊन येईल. ह्याला हे हे जे प्रोग्राम आहे ना, हे ह्याला चार तास लागले.
याला?
हां.
ओके.
आणि ह्याला आता पुन्हा काय करायची गरज नाही असं, म्हणजे डायरेक्ट आता छापायची वगैरे ते. आणि आता अजून अपडेटेड आहे ॲक्च्युली. आता आम्ही ना काम हे अजून अपडेट करतोय. मेल फिमेल म्हणून कॉन्सेप्ट आहे डाईचा, त्याच्यामध्ये आमचं काम थोडंसं अजून कमी झालेलं आहे आता.
हां हां बरं.
हां, म्हणजे वेळेची ॲक्च्युली बचत.
आले का ते?
हां, पहिले सर्व हातावरती निघायचं, ते सर्व हातावरती काढायचं, त्या सुया बसलेल्या, ते वेळ दिवसभर लागायचा.
याला
हां, आता ह्या चार तासात तीन तासात हा प्रोग्राम रेडी होऊन जातो.
रेडी होऊन जातो. याला तेव्हा तेव्हा किती वेळ लागायचा?
तेव्हा दिवस घ्यायचा, पूर्ण दिवस ते पण तिथे बसून न करायचं, हातोडीवर तोडून काढायचं ते.
हातोडीने करायचं.